मित्रांनो, सध्या राज्यभरात एकच मुद्दा चांगला गाजतो आहे आणि तो मुद्दा आहे भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी शिवसेनेचे कल्याण जिल्हा प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर केलेल्या गोळीबाराचा. भाजप आमदाराने शिवसेनेच्या नेत्यांवर गोळ्या झाडल्या ही बातमी बाहेर येताच महाराष्ट्रामध्ये चांगलंच रान पेटलं होतं. सत्ताधारी पक्षापासून ते विरोधकांपर्यंत सर्वांनीच या मुद्द्यावर जबरदस्त राजकारण करायला सुरुवात केली आहे. पण या गोळीबारामागे नेमकं काय कारण आहे? का सत्तेतील दोन महत्त्वपूर्ण पक्षांचे नेते आपापसात भिडले? या सर्व गोष्टींचा आढावा आपण आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा. कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघाचे आमदार गणपत गायकवाड यांनी शिवसेनेचे कल्याण जिल्हाप्रमुख महेश गायकवाड यांच्यावर गोळ्या झाडल्याची खबर बाहेर येताच राज्यभरामध्ये खळबळ माजली. या प्रकरणी आरोपी आमदार गणपत गायकवाड यांना अटक झाली. जखमी झालेले जिल्हाप्रमुख महेश गायकवाड यांच्यावर हॉस्पिटलमध्ये उपचार होत आहेत. पण या दरम्यान राज्यात मात्र जबरदस्त राजकारण सुरू झालं आहे. मिळालेल्या माहितीनुसार एका जमिनीच्या वादातून गणपत गायकवाड आणि महेश गायकवाड यांच्यात बिनसलं आणि ही घटना घडली असं पोलिसांचं म्हणणं आहे. या गोष्टीला विशेष महत्त्व मिळण्याचं आणखी एक कारण असं आहे की आमदार गणपत गायकवाड हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय मानले जातात, तर दुसरीकडे महेश गायकवाड हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व त्यांचे सुपुत्र खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे विश्वासू सहकारी आहेत. वरून वरून हा प्रकार जमिनीच्या वादातून झाला असल्याचं सांगण्यात येत असलं तरी आमदार गणपत गायकवाड यांनी एवढं मोठं पाऊल उचलण्यामागे काही ठोस राजकीय कारणं आहेत. या घटनेनंतर कुठलाही पश्चाताप व्यक्त न करता आरोपी गणपत गायकवाड यांनी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. त्यामुळे हे प्रकरण जितकं दिसतं तेवढं सोपं नाही हे लक्षात येतं. या गोळीबाराच्या घटनेमागे असलेल्या राजकीय वादाची पार्श्वभूमी बघायची झाल्यास कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघ आणि कल्याण लोकसभा मतदारसंघ या वादाची केंद्रभूमी आहे. झालं असं की पहिल्यांदा अपक्ष आमदार म्हणून निवडून आलेल्या गणपत गायकवाडांनी नंतर भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपच्या तिकिटावर ते पुन्हा निवडून आले. दरम्यान दोन हजार एकोणीसमध्ये महाविकास आघाडीचं सरकार सत्तेमध्ये आलं. शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत सत्तेत सामील झाल्याने भाजपच्या नेत्यांनी कल्याण लोकसभेमध्ये आणि कल्याण पूर्व विधानसभेमध्ये स्वबळाची तयारी सुरू केली. पण दोन हजार बावीसमध्ये शिवसेनेमध्ये बंड करत एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्रीपद आणि शिवसेनेचं प्रमुख पद मिळवलं आणि खऱ्या अर्थाने इथूनच या वादाला सुरुवात झाली. एकनाथ शिंदे भाजपसोबत आल्याने साहजिकच कल्याण लोकसभा मतदारसंघ शिवसेनेला जाणार हे निश्चित होतं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे या मतदारसंघाचं नेतृत्व करतात. दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या दरम्यान भाजप नेत्यांनी मतदारसंघासाठी मोठ्या प्रमाणात मोर्चेबांधणी केली होती. अशामध्ये शिवसेना युतीत सामील झाल्याने कल्याण लोकसभेतील भाजप नेत्यांची नाराजी आपसुकच शिवसेनेवर ओढवली. तर दुसरीकडे ज्या कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघातून आरोपी आमदार गणपत गायकवाड निवडून येतात त्याच मतदारसंघात शिवसेनेचे कल्याण जिल्हा प्रमुख महेश गायकवाड त्यांच्या विरोधात आव्हान उभं करत होते.
विकास कामांचे राजकारण आणि श्रेयवादाच्या लढाईमध्ये या दोन नेत्यांमध्ये अनेकदा टोकाचा विरोध याआधीसुद्धा झाला आहे. हे दोन्ही नेते आपापसात भिडल्याचं कल्याणच्या जनतेने आधीसुद्धा पाहिलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं महेश गायकवाड यांना पाठबळ आहे आणि म्हणून महेश गायकवाड गणपत गायकवाड यांच्यावर भारी पडल्याचं सुद्धा अनेक वेळा दिसून आलं आहे. मतदारसंघ गमावण्याच्या भीतीने गणपत गायकवाड आधीच अस्वस्थ असताना महेश गायकवाड यांनी गणपत गायकवाड यांच्या जमिनीच्या व्यवहारात आडकाठी टाकल्याने आमदार गणपत गायकवाड पेटून उठले आणि त्यांनी महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला, असा एकंदर इतिहास या गोळीबाराच्या प्रकरणाचा आहे. पण ज्या जमिनीच्या वादातून हा प्रकार घडला त्यामध्ये सुद्धा अनेक पैलू आहेत असं पुढे येत आहे. गोळीबाराच्या काही दिवसांपूर्वीच आरोपी गणपत गायकवाड यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला होता, ज्यामध्ये याच जमिनीच्या वादातून काही महिला आमदार गायकवाड यांच्यावर आरोप करत असल्याचं दिसून येत होतं. त्याच्या दोन दिवसांनी आमदार गायकवाड यांच्या मुलाने त्या जमिनीला कंपाऊंड बांधायला घेतलं. महेश गायकवाड यांनी स्थानिकांचा विरोध लक्षात घेता ते कंपाऊंड पाडलं आणि याच्या रागातून आमदार गणपत गायकवाड यांनी महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला अशी माहिती येत आहे. स्थानिक नेत्यांच्या या वादामध्ये आता राज्याचं राजकारण चांगलंच पेटलं आहे. शिवसेना आणि भाजपचे नेते उघडपणे या प्रकरणावर भाष्य करत नसले तरी विरोधक मात्र या प्रकरणाला हवा देऊन महायुतीमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करताना दिसून येत आहे. मित्रांनो, तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावर काय वाटतं? ही गोळीबाराची घटना फक्त स्थानिक पातळीवर मर्यादित राहील की याचे परिणाम महायुतीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रावर पडेल? तुमचं मत आम्हाला कॉमेंटमध्ये सांगा. अशाच आणखी व्हिडिओजसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.